आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
विद्यार्थ्यांनी अभ्यासाबरोबर स्पर्धा परीक्षेसाठी तयारीला लागावे, केंद्रप्रमुख सुखदेव शिंदे. खैराव शाळेतील सातवीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ सोहळा संपन्न. जत तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा खैराव या शाळेचा इयत्ता सातवी विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष उत्तम करांडे, मुख्याध्यापक जगन्नाथ वायदंडे, केंद्रप्रमुख सुखदेव शिंदे, ओंकार स्वरूपा इंग्लिश मीडियम स्कूल येळवीचे प्राचार्य भारत निळे, ज्येष्ठ शिक्षक भालचंद्र गडदे, सुभाष जाधव, दत्तात्रय साळे, कोंडिबा घुटुकडे, भारत क्षीरसागर, राखी घोडके, गडदे मॅडम यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी बोलताना केंद्रप्रमुख सुखदेव शिंदे म्हणाले की आजच्या स्पर्धात्मक युगात विद्यार्थ्यांनी अभ्यासाबरोबर स्पर्धा परीक्षेची तयारी करावी. प्रामाणिकपणे अभ्यास केल्यास यश निश्चित मिळते. प्राचार्य भारत निळे यांनी विद्यार्थ्यांनी आई वडील व गुरुजी यांनी केलेले चांगले संस्कार नियमित आचरणात आणावेत व भारताचा सुजाण नागरिक घडावा अशी अपेक्षा व्यक्त केली. मुख्याध्यापक जगन्नाथ वायदंडे यांनी विद्यार्थ्यांना चांगले संस्कार घडवण्यासाठी सर्व शिक्षकांनी चांगले प्रयत्न केले आहेत. पुढील शिक्षण घेत असताना मोठ्यांचा आदर राखून चांगले शिक्षण घ्यावे असे विद्यार्थ्यांना आवाहन केले. विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतातून शाळा व शिक्षक यांच्याबद्दल आदर व्यक्त केला. शाळेने दिलेले संस्कार भविष्यात त्यांचा चांगला उपयोग करून शाळा व शिक्षकांबद्दल नेहमीच आदर राखू असे सांगितले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व आभार वर्गशिक्षक भारत क्षीरसागर यांनी केले.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.